हाय, हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो. आज जरा वेगळ्या विषयावर या लेखाच्या माध्यमातून तुमच्याशी बोलणार आहे. तर विषय आहे आई रजोनिवृत्त होते तेव्हा. साधारणतः स्त्रियांचं वय सत्तेचाळीस बावन्न या दरम्यान वयाच्या बाराव्या तेराव्या वर्षी सुरू झालेली आणि तिच्या आयुष्याचा अविभाज्य घटक असलेली ही मासिक पाळी थांबते आणि तिच्या शरीरात आणि मनात प्रचंड उलथापालथ होते. शारीरिक आणि मानसिक दोन्ही पातळ्यांवर तिला लढावं लागतं. नेमकं हेच वय असतं, मुलगी लग्न होऊन सासरी जाते, मुलांचं लग्न होऊन नवीन सून घरात येते आणि हा याच काळात रजोनिवृत्तीचा एक थोडासा क्लेशदायक काळ स्त्रीच्या आयुष्यात येतो. तिला लवकर थकवा येतो, कामाचा वेग पूर्वीसारखा राहत नाही, रात्री शांत झोप लागत नाही, आलीच तर पूर्ण शरीराला दरदरून घाम फुटतो, अशक्तपणा खूप वाढतो, काही स्त्रियांमध्ये वजन वाढते, हाडांच्या तक्रारी डोकं वर काढतात, कानाजवळ मानेजवळ गरम वाफा येतात, पोटांचा फुगारा वाढतो. हे झाले शारीरिक लक्षण. याचबरोबर मानसिक लक्षणेही दिसू लागतात. मूड स्विंग होऊन लागतात. आता चांगलं तर पाच मिनिटात ती चिडते, पाच मिनिटाच्या पूर्वी गोष्टी तिला आठवत नाहीत. स्वयंपाकघरात तर हे हमखास घडतं. एकदा मीठ टाकल्यावर कधी विसरून ती पुन्हा टाकते आणि पुन्हा मग चिडचिड. कोणत्याच गोष्टीत या काळात रस वाटत नाही, समागमाची इच्छा नसते. अशी प्रचंड मोठ्या प्रमाणात भावी गुंतागुंत तिची या काळात होत असते. अशा वेळी सगळ्यात जास्त जबाबदारीने, आपलेपणाने आपण तिच्याशी मुलांच्या, मुलींच्या, नवऱ्याच्या भूमिकेतून आपण तिच्याशी खूप जबाबदारीने आणि काळजीने वागायला पाहिजे. त्यासाठी हा लेखन प्रपंच. आयुष्यभर आपल्याला जी सावलीप्रमाणे साथ देते त्या नवऱ्याने या काळात तिच्याशी सुसंवाद ठेवत सगळ्यात महत्त्वाचं असतं, कारण तिनं तुमचा राग, चिडणं सगळं झेललेलं असतं. तुमच्या आनंदात दुःखात ती पूर्णपणे सहभागी असते, भागीदार असते आणि म्हणून या काळात तिला नवऱ्याची खूप गरज भासते. सगळ्यात जवळचा मित्र तोच असतो. अशा वेळी त्यानं तिला सांभाळून घेतलं पाहिजे.
तिची इच्छा नसताना शरीर संबंध ठेवू नये, उलट तिला आधार दिला पाहिजे. तिच्या आवडत्या विषयावर तिच्याशी बोललं पाहिजे. मुलांनी मुलींनी आईला या काळात कामात मदत केली पाहिजे. तिला जास्तीत जास्त विश्रांती कशी भेटेल, तिचं अस्वस्थ बेचैन मन कुठे रमू शकतं हे पाहिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू एकटी नाही आहेस, आम्ही तुझ्यासोबत आहोत, ही भावना तिच्या मनात आपण निर्माण केली पाहिजे. मुलगी असाल तर तुम्ही तिची सगळ्यात जास्त जवळची मैत्रीण असता. आई अडाणी असेल तर मुलीने तिला हे बदल कसे नैसर्गिक आहे हे समजून सांगितलं पाहिजे. कामात हातभार लावला पाहिजे, मोकळ्या गप्पा मारल्या पाहिजे, तिला कुठेतरी बाहेर फिरायला न्यायला हवं. शेवटी ही एक नैसर्गिक प्रतिक्रिया आहे, तो बदल शरीरात घडणारच. आजही मासिक पाळी असणारी स्त्री उद्या रजोनिवृत्त होणारच. अशा वेळी स्त्रियांनीही एकमेकाला सांभाळून घेतलं पाहिजे. जसं की जर ती स्त्री नोकरी करत असेल, उदाहरणार्थ शिक्षिका असेल तर इतर सहकाऱ्यांनी तिला मदत करावी. शक्यतो या काळात जास्त कामाचा ताण तिला देऊ नये. घरी सून असेल तर सुनेनेही आपण आलो म्हणून ही आता कामात लक्ष देत नाही, आरामच करते असे गैरसमज न करता समजून सहकार्य केलं पाहिजे. शेवटी तिलाही या बदलांना सामोरं जाय जावं लागणार आहे. स्त्रियांनी या काळात काय काळजी घ्यावी? आधी तर हा बदल नैसर्गिक आहे आणि तो हॉर्मोन्स बदलल्यामुळे होतोच, ही गोष्ट मनोमन स्वीकारली पाहिजे. काही स्त्रियांना आपलं सौंदर्य कमी होत आहे अशी भावना मनात येऊन मनात एक न्यूनगंड तयार होतो, ते टाळलं पाहिजे. शक्य होईल आणि अशक आवश्यक तेवढी विश्रांती घेतली पाहिजे. तुम्हाला काम केल्यावर थकवा येणं हे स्वाभाविक आहे. तेव्हा आधी मी इतकं काम करायचे म्हणून मला आताही तितकंच झालं पाहिजे हा हट्ट हा सोडला पाहिजे. आपल्याला आवडत्या छंदात मन रम रमवलं तर शक्यतो एकटेपणा जाणवत नाही. नवऱ्याशी, मुलांशी, सुनेशी सुसंवाद ठेवून मोकळ्यापणाने बोललं पाहिजे. शक्यतो हलका आहार घ्यावा. सकाळी शक्य झाल्यास थोडं फिरायला जावं आणि या काळात होणाऱ्या त्रासासाठी लगेच गोळ्या सुरू करू नका. जसं की झोप येत नाही म्हणून झोपेच्या गोळ्या घेणं, यातून सवय लागून पुढे याचे विपरीत परिणाम शरीरावर होऊन अनेक व्याधी उत्पन्न हो होतात. त्याऐवजी योगा, प्राणायाम शिकून घ्या. आणि आम्ही या आज जे व्हिडिओ मग मुलगा, मुलगी, सून, नवरा, जावाई, सासू अथवा यापैकी कुणी नसेल तर एक माणूस माणूसच्या भूमिकेत वाचत असाल तर एवढीच विनंती करते की आपल्या नात्यात आई, काकू, बायको, सासू जी कोणी या स्त्री या स्त्री निजो निवृत्तीच्या काळात आपल्यासोबत असेल तर तिला समजून घ्या, भावनिक आधार द्यावा, शक्य होईल तेवढी मदत करावी. कारण स्त्री ही क्षणाची पत्नी, बहीण, मुलगी असली तरी ती अनंत काळापासून विश्रांतीची माता आहे. आणि स्त्रियांच्या त्यागावर इतिहासाची दैदिप्यमान पाने उभी राहिलेली हेही एक निर्विवाद सत्य आहे. आणि या काळात तिला समजून घेणं तुमचं कर्तव्य आहे. अपेक्षा करते आपण असे वागू. तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल तर नक्की लाईक्स आणि कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करत राहा. तर चला तर मै मैत्रिणींनो, बाय बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. बाय.